So hey guys, welcome back to our YouTube channel. सुष्मिताच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणताल आजचा ब्लॉग गाडीतच सुरू केला आहे, पोरगी कुठेतरी फिरायला चालली की काय? तर नाही, कुठेच फिरायला नाही चाललेले. प्लॅन तुम्हाला मागच्या वेळेस मी माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की तुम्ही एक्सायटेड राहा, मी कुणाला भेटणार आहे वगैरे, पण तो प्लॅन आमचा थोडाफार कॅन्सल झाला आहे पावसामुळे. तो झाला तर होऊ शकतो आज दिवसभरात, बघूयात काय घडते, आता मला माहिती नाही. कारण दुपारचा प्लॅन आम्ही कॅन्सल केला, कारण इकडे रेड अलर्ट सांगितलं, कारण जे धरण आहे इकडचं खडकवासला, त्यात पाणी सोडणार होते, त्याच्यामुळे मे बी पाणी साचू शकतं आणि काही ठिकाणी पाणी साचले, त्याच्यामुळे प्लॅन आम्ही कॅन्सल केला. म्हटलं रिक्स नाही घ्यायची आणि असं म्हणून आम्ही प्लॅन कॅन्सल केला. पण आता अजिबात पाऊस नाही आहे, खूप ऊन पडलं आहे कडक. तर आता सकाळी सकाळी तुम तुम्हाला आता दिसेलच काय काय घडलं. सिलेंडर संपला आमचा, त्यामुळं गॅस संपला आमचा, तर आम्ही तेच आणायला चाललो आहे आता, भरलेला गॅस सिलेंडर आणायला. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा. सकाळी खूपच मोठा मोये मोये झालं आहे. मी दूध घेतलं होतं चहासाठी आणि हा ब्रेड पिझ्झा आणि अजून एक ब्रेड पिझ्झा होता, तर मी आता खाल्ला आहे. हा ब्रेड पिझ्झा असा मी उचलला आणि असं उचलायला गेले ते चहा, ज्याच्यात मी चहा बनवणार होते दूध, त्या दुधातच पाडला पूर्ण ब्रेड पिझ्झा. तर हा पूर्ण माझा ब्रेड पिझ्झा वाया गेला. तुम्ही पाहू शकता त्याच्यावर दूध सगळं पूर्ण दुधाने भरला ते, आणि आता मी ते खाऊ शकत नाही. आणि आज नेमका आमचा गॅससुद्धा संपलेला आहे. म्हणजे आज सकाळपासून आता काहीच नाही, फक्त एक ब्रेड पिझ्झा खाल्ला आणि त्याच्यावरच ब्रेड खाल्ली. आता आम्ही चहा काय कसा करायचा, त्या चहासाठी आम्ही आमच्याकडे केटल आहे, तर बघू त्याच्यात त्या केटलमध्ये होईल, इलेक्ट्रिक केटल आहे, त्याच्यामध्ये आपण पाणी गरम करतो, छोटंवालं एकदम एवढं असतं, तर त्याच्यात आम्ही आता बघू चहा केला तर करू, कारण मला पाणी गरम लागेल. आणि आता सोलार नाही चालू, कारण पाऊस पडतोय खूप जास्त, आज रेड अलर्ट सांगितलं आहे पुण्यामध्ये, त्याच्यामुळे मग मी आता केटलमध्येच पाणी गरम गरम करून करून घेणार आहे. हां, अशी पण परिस्थिती येऊ शकते, वाटलं नव्हतं.
हे बघा, म्हणून तिने चहा पावडर सांडून दिली मला. ते चहा पावडर सांडून दाखवताना
दाखवायची नव्हती ती, डायरेक्ट अख्खी पडली असती डोक्यावर माझ्या, पण आता ती खाली सांडली. आजचा दिवसच बेकार दिसतो. आता मी केटलमध्ये चहा,
आमचा पराक्रम बघा, आता केटलमध्ये सगळं चहा पावडर दूध बीट टाकून आता चहा बनवायचा आम्हाला. आमचा एक प्लॅन तर खूप लोक म्हणायचे की आमची दीदी लय हुशार आहे, लय हुशार आहे.
साखर संपली, साखर.
हे बघा, दोन दिवस जाऊ लागतील एवढं सगळं भरायला डब्बा.
मी
हा, आता हे व्हिडिओ दाखवल्यानंतर त्यांनी चेंज केलंय.
ते सांडल म्हणून आधीच सगळं सांडतंय माझ्याकडनं आज, म्हणून मी असं करते.
पण पण तिच्याकडे खूप सारे ऑप्शन आहेत. वाटी घेऊ शकत होती ती.
पण मला वाटी खराब नाही करायची, कारण मला भांडी घासावं लागेल. सगळं चहाचं करून झालंय, आता केटल सुरू करतो आणि चहा करून चहा मस्त पिऊन घेतो आम्ही. माहिती नव्हतं ही एका मिनिटात उकळी येते फक्त चालू केल्यावर. अरे वा, मग हे टाइम वाचवणारा केटल आहे की. नुसतं बटन दाबलं आणि एका मिनिटाच्या आतच ही उकळी आली याला. वाव, मस्त चहा दिसतोय. How is the juice? Very hot sir. तर जेवायला गेलेली आहे.
सानिका, चल जेवायला.
मी जेवलेच.
अगं चल बुवा.
आम्ही जेवले.
इथे आमची वंशिका आलेली आहे.
अगं चल बुवा.
आम्ही जेवले.
वंशिका आता आमच्या घरी येणार आहे. आणि इथं मस्त जेवण बनवलेलं आहे.
वा.
पी कसं करायचं पी?
तू कर ते कसं करायचं?
हा, बरोबर आहे.
टी कर, टी टी.
टी कसं करायचा? अरे, कसलं भारी आहे.
हम्म.
वी दाखव वी.
नाही नाही सारखं सारखं मी नाही, सारखं सारखं मी नाही करून दाखवायचं.
मी कसं?
येतं मला.
हा, अजून अजून तो काय आहे?
नाही, ती ती नको करू.
वाय दाखव ना, वाय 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 दाखव ना. ऐ, आणि एक्स एक्स
एक्स इझी आहे ग.
आणि सी.
ए, तू एम दाखवला नाही. एम
लय जण लागतात.
आहेत ना
फोर जण
चार जण
आपल्याकडं.
लागतात.
लागतात.
आपल्याकडे आहेत ना. ये आपण करू.
म्हणजे असं असं करायचं ना एमला आणि इकडे
इकडे आपण दोघी करू. ये कर. हा कर. असे दोन हात ठेव. हा, असे असे ठेव. झालं की एम.
असं करायचं का?
ओ,
हे बघ ना, झालं की.
असं करायचं.
आता आता एन कर.
आता एन.
एन एन कसं करायचं?
आता एन. इथं हात लाव वर. असं एन कसा असतो?
तिच्या मनाने करू दे, तिच्या मनाने.
हा, ओ एन.
ओ ओ आता तू एकटी करू शकते ना.
इकडे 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 दीदीला दाखव. चकली दीदीलाच येत नाही, तिला शिकव.
ए, जी कर ना, जी.
हा, जी कर जी.
तो सी झाला.
हा हा कर ना. असं कर ना. असं कर, असं कर.
तर मंडळी आम्ही निघालेलो आहोत आणि तुम्हाला इथे मागे इथे पुढे चिल्लर पार्टी. ओम तोंड दाखव. ए ओम, ओमला तोंड नाही, ओमला फक्त केस आहेत. आणि आमची वंशिका का रडती?
का रडते बाळा तू?
तिचं बोट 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 लाग बोटावर सानिका बसली
उंदराने खाल्लं. अगे दरवाजा
दरवाजात अडकला.
त्याच्यामुळं दरवाजा लागला.
लागला.
बोट सानिका नाही बसली, दरवाजा लागला, त्याच्यामुळे तिला लागलं थोडं, पण आता ओके झाली.
आता काय खाती? कॅडबरी खाती ना? नाही ना?
कॅडबरी दिल्या ओके झाली आहे ना. शान बाळे, गुड गर्ल आहे.
माझं बाळ आहे, माझी सोनूड आहे, माझे कुकुड आहे. तर चलो हम चलते. तर मंडळी आता आम्ही आलेलो आहोत गार्डनमध्ये. म्हणलं थोडा वेळ आता पा ऊन पडले, थोडंसं ऊन पडलेलं आहे किंचित, एवढं पण नाही, थोडं पावसाचंच वातावरण आहे. म्हणलं संध्याकाळी परत ह्यांना गार्डनमध्ये एवढं खेळता यायचं नाही अंधाराचं. लाईट्स वगैरे आहे तिथे, मी तुम्हाला आता आमच्या सोसायटीचं गार्डन दाखवते फक्त. पण बाकी जे म्हणजे पूर्णच प्ले ग्राउंड आहे. इथं बास्केटबॉलसाठी वेगळं ग्राउंड आहे, क्रिकेटसाठी वेगळं ग्राउंड आहे, तसंच जिम आहे आणि वेगळी जिम पण आहे. आणि प्लस प्रत्येक टॉवरच्या खाली वेगवेगळे परत स्विमिंग पूल आणि वेगळं सेपरेट गार्डन आहे. हे एक मोठं गार्डन आहे जिथं तुम्ही इथे येऊन जिम वगैरे असं असं जिम वगैरे करू शकता. आणि पूर्ण एक असं मोठं राऊंड आहे की तुम्ही दोन तास जरी गार्डन फिरला तरी हे संपणार नाही, इतकं मोठं गार्डन आहे. तिकडून फिरायला म्हणजे संध्याकाळचं तुम्हाला असं वाटलं किंवा जॉगिंग करायचं आहे वगैरे तर खूप मोठं गार्डन आहे. खूप झाडं झाडं वगैरे आहेत, खूप सुंदर आहेत. मला एखाद्या वेळेस मी जर गेले कधी तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. मी आता दाखवते. छोटा बेबी, छोटा बेबी,
चांगली. हम्म.
छोटे छोटे बेबी. आणि हे सगळे हिच्यापेक्षा ही खेळणारी कमी आणि हे चिल्लर पार्टी असे खेळतायत. हे बघा असं खरंच काय म्हणायचं यांना मी, असे भाऊ आहेत बहीण माझे सगळे. आणि माझे बहीण भाऊ तर जाऊ द्या, माझा नवरा सुद्धा नवरा सुद्धा माझा लहान झालाय. सॉरी झालेत, माझा नवरा पण लहान झालेत मी सोडून. हे ही सगळी जिम आहे आणि तर इकडे जिम आहे आणि त्या साईडला तिकडे तुम्ही पाहू शकता ते गार्डन आहे छोट्या मुलांसाठी, जसं घसरगुंडी वगैरे काय असेल ते खेळण्यासाठी गार्डन आहे. आणि इकडे सगळं जिमचाच पार्ट आहे पूर्ण, जे आहे ते आता इथे खेळतात जिम. हे गार्डन आहे, हवा येते त्याच्यामुळे मला माहित नाही तुम्हाला आवाज येतो की नाही. हे खूप सुंदर चिल्ड्रन प्ले एरिया आहे, सीसॉ वगैरे गार्डन सगळंच आहे. अं, झोका आहे. आणि आता मेन तुम्हाला खूप सुंदर गोष्ट दाखवते, मला जी खूप आवडते. आणि हे खाली कार्पेट एरिया खूप मस्त आहे, मऊ आहे, म्हणजे पडलं तरी तुमच्या पायाला लागणार नाही. असं प्रत्येक गोष्टीचं इथं हे ठेवलं. हे बघा तुम्ही इथं बास्केटबॉल वगैरे खेळू शकता, त्याचं सेपरेट ग्राउंड आहे.
आणि अजून पलीकडे या ग्राउंडच्या पण पलीकडे तुम्हाला गार्डन म्हणजे अजून एक ग्राउंड दिसत असेल, ते क्रिकेट प्ले एरिया आहे. प्लस तुम्हाला असं जॉगिंग वगैरे करायचं आहे, रेसिंग वगैरे, आता कधी इथं फंक्शन वगैरे झाले रेसिंगचे वगैरे काय, तर हे सुद्धा आहे. म्हणजे एवढं भारी आहे. आणि इथं बघा असे स्टेअर्स वगैरे, अजून थोडं काम बाकी आहे. आणि इकडून तुम्ही गेलात ना तर पूर्ण मोठा एरिया आहे. साधारण तुम्ही दोन तास जरी तिकडं चक्करला गेला, इथून तुम्हाला दिसत असेल जायला जागा आहे बघा इथे, इथे इथून तिकडं जायला जागा आहे. झाडं झाडं दिसत आहेत का त्या आतमध्ये, झाडं झाडांच्या आतमध्ये इतकं भारी आहे की असे पक्ष्यांचे ह्याचे तरी झाडापासून पक्षी वगैरे बनवलेले आहेत. आमच्या आमच्या वंशिकाचे जे हे होते छोटे शूट केले होते आम्ही, ते तिथेच केले होते. ते कधी आम्ही फिरायला गेलो तिकडे चालत गेलो तर तुम्हाला दाखवू शकतो. मी ह्याच्यासाठी म्हणते कारण हे बघा गाडी चालली तिथून, हे बघा गाडी चालली, या गाडीने फिर फिरावं लागतं कारण चालत चालत खूप मोठं आहे. या गाडीने फिरून मग तुम्ही ते एक पंधरा वीस मिनिटात तुम्ही ते पाहू शकता पूर्ण आतलं गार्डन इतकं सुंदर आहे. आम्हाला शूट वगैरे, आम्ही एखाद्या शूटला वगैरे आलो की तुम्हाला दाखवू, मी ते शूट केलेलं नाही पण आता तात्पुरतं इथं आलोय तर इथलं म्हटलं दाखवून घेऊ आपला एरिया. तर इथं आमचे भावांचे रेसिंग होणार आहे. सगळे पोझिशन मध्ये थांबा, ही ही व्यक्ती सोडून हे सगळे व्यक्ती आता पळणार आहेत. फक्त हळू पळा, स्वतःचे तोंड फोडून घेऊ नका, ठीक आहे. आणि तिकडे जीजू थांबलेले आहेत, थांबा. One two three and go. हळू हळू हळू, पळ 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 पळ, अगं पळ ना, चालले ना. ओके, प्रत्येकाला एक एक ओव्हर.
One, two, three, four, five, seven, eight, nine.
आले असते नक्की दोघांमधनं एक कोणतरी गेला असत. मुलाला लागला असत.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve.
तीस.
Twelve.
अरे
Twelve.
मुझे रोके ना कोई, मैं चली चली मैं चली मैं चली प्यार की गली. बघू इकडं, माझ्यासाठी आणलं, नीट दे मला. Thank you. दीदीला दे. किती बरोबर वाईट दिलंय.
चला पावसा.
धर.
तर
अरे ब्लॉक काढायचा.
माझ्या बेबी बेबी बेबी.
ए घ्या. ओम ओम उठ.
काय प्रत्येकाला
दे चिकू.
नाही, चल तुला
चल.
माझ्या आता बेबी आहे.
हा ये इथं बस चल.
बी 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 बी.
ए ओम सरक रे. बस चल.
असला कसा पिझ्झा आहे?
असंच आहे.
पिझ्झा.
ए व्हिडिओ नको काढू आमचा चेहरा नीट नाही. शेफ.
हो.
ते ओपन कर रे एक मिनिट.
सो आज तुम्ही चिकन किचनमध्ये
श्रावण आहे श्रावण, त्यांचं नाव काढतायस.
सो तुम्ही किचनमध्ये काय करताय?
मी मस्तपैकी आज मसाले भात बनवतो छान असा.
मला चॉकलेट पाहिजे.
खास आमच्यासाठी?
हो, सगळ्यांसाठी खास आज मेनू आहे.
कुठं कुठून घेतला होता?
पण बस बस. आणि थोडी डाळ पण टाका. डाळी टाकते कारण उद्या काय उपवास आहे. ए मैं नीचे हूँ, मुझे मत मारना. ओ मी, अरे तू मलाच मारतोय.
वंश माग माग, ओमकार माग, ओम माग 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 टाक. माग माग.
वंशिका वंशिका.
ए, प्रिया!
म्हण माझ्या मामाचं पत्र हरवलं.
मोठ्याने बोल.
म्हण माझ्या मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. म्हण म्हण ना. ते मला सापडलं. ए तुझ्या मागे पळ, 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 पकड, पकड, चिकू चिकू बस, चिकू बस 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 बस. ए, बोल. माझ्या मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं ते मला
हा, हातच यावं लागतं तुला फिरून.
ए, तुझ्या मागे टाक आता. अरे काय कुस्ती की कबड्डी खेळतोय काय?
माझ्या मामाचं पत्र हरवलं.
ते मला सापडलं. बोल ना, बोल ना.
माझ्या माम्याचे पत्र हरवलं.
ते मला सापडलं असं बघायचं नाही.
माझ्या माम्याचे पत्र हरवलं ते मला सापडलं.
ते मला सापडलं.
उठ ना तुझ्या बहिणी.
अरे काय ते? अरे बाबा.
मोठ्याने म्हण.
हा, म्हण.
अक्कड बकड बमे बो असे नंबे बोललो श्वास निघला धागा चुकी बेटी वेसरी वेसरी चाय गरम चुकली गरम पीने वाला बे श र म.
ए, तिकडून तिकडे कुठे आले तू?
हा.
बर चल.
आई मला किती क्लोज होणार. अक्कड बकड बम अक्कड बकड बमे बो अस्सी नब्बे बोरी सौ सौ से निकला धागा चुकी बेटी वेसरी.
कसं जमलं
अरे
मला मला हा, मी पण
मी मी मध्ये ठेवते.
बघ आपण आ- ऐक, आपण
मध्ये ठेवतो.
अरे तू नाही.
ए ओ, ते मारायचं पाहिजे.
एकच ए, असं मारायचं खेळ.
असं असं.
हे बघ.
माझे आजकाल माझं डोकं लय दुखायला लागलं. जरा मी आता माहेरी जाते. ए, सानिका, जरा माझे पाय दाबून दे ग जरा. जरा पाय दाबून दे. लय डोकं दुखत आहे. ओम कुठे गेला?
त्याच्याकडून बी करून घ्यायची थोडं. अरे नीट दाब. कधी कधी येताना नीट दाब. इथे इथे येऊ येऊ डोकं डोकं डोकं. अगं मालिश
ती नक्की ऍक्टिंग चालू आहे का माझ्याकडे खरंच?
मालिश मालिश बी करायची तुला.
अरे हा.
बरं जाऊ दे, आता मी बेडरूम मध्ये जाऊन झोपते. बस बस बेडरूम.
काय एवढं तिखट नाही, मापात आहे.
तिखट नाही अजिबात.
नाही, तिखट नाही.
खाऊन घे आधी.
का दूध प्यायचे?
मंडळी, आता हे सगळेजण आलेत खाली खेळायला आणि लिटरली पाऊस पण चालू आहे, पण ह्यांचं काही काय म्हणतात मन तर अजिबात भरत नाही आहे. तुम्ही सकाळपासून पाहताय की कंटिन्यू हे खेळतच आहेत, खेळतच आहेत. आता मीच कंटाळले, पण खरंच एनर्जी आहे ला लहान मुलांच्यात खूप जास्त. आणि मग आता मी खाली आलो, जेवण केलं मस्त आणि खाली आलो. खाली आल्यानंतर जरा त्यांना बॅडमिंटन खेळायचं म्हणून आलो. आणि आजचा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला आवडला का? काही प्लॅन होते जर मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं की मी चालली फ्रेंड्सला भेटायला, तुम्हाला आवडेल का? माझे एक फ्रे काही फ्रेंड्स आहेत ते तुम्ही क कधीच ब्लॉगमध्ये पाहिले नाहीत. पण विषय असं झाला की आज रेड अलर्ट अलर्ट सांगितलं होतं पुण्यामध्ये आणि खूप ठिकाणी पाणी साचलेलं होतं, म्हणजे ब्रिजच्या खाली वगैरे म्हणा. आणि पाऊस पण खूप सुरू होता. आमच्या इथं पण आज खूप पाऊस सुरू आहे. फक्त आम्ही ज्यावेळेस खेळायला गेलो होतो त्यावेळेस पाऊस नव्हता, थोडंफार ऊन वगैरे पडलं होतं, त्यामुळं आम्ही खेळायला गेलो होतो. पण बाकी ओव्हरऑल दिवस पूर्ण पाऊसच चालू होता. जेव्हा जेव्हा पाऊस पडला तेव्हा आम्ही वरती आलो. तर आजचा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि चला, आता झोपायची वेळ झाली, खूप कंटाळलो आहे आम्ही सगळेजण आणि खूप मजा मस्ती पण केली. पूर्ण चिल्लर. फक्त शिवला आम्ही खूप मिस करतोय. शिव, तू हा ब्लॉग बघत असेल तर आम्ही खूप जास्त मिस करतोय. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि शिवला शिव रक्षाबंधनला होतंच, तुम्ही पाहिलंच, पण शिवची शिवची उद्या स्कूल असल्यामुळे मग परत त्याला सोडवायला वगैरे इतक्या लांब जमलं नसतं, म्हणून तो काही आला नाही. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करा. आपण असंच stay tune for the next blog. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.